मंडळी, तीन महिन्यात तीन मेडल मिळवणारे पहलवान म्हणजे सुजय तनपुरे आणि जस्ट आता वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये त्यांची निवड झालेली आहे. पहलवान, त्याबद्दल खरोखर तुमचं मनापासून आभारी आहे आणि तुमच्या माध्यमातून भारताला मेडल मिळालेलं आहे. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
आता हे जे मेडल आहे, मोठं मेडल दिसतंय, चॅम्पियनशिपचं मेडल आहे, एशियन चॅम्पियनशिप बीच रेसलिंगसाठी. मला वाटते अर्धा किलोपेक्षा वजन जास्त आहे आणि पहिल्यांदाच पहलवानांसाठी जे काय एशियन चॅम्पियनशिपचे मेडल मिळायचे पूर्वीचे, पहिल्यांदाच सर्वात जास्त वजनाचं पहलवान असणार आहे.
होय,
तर काय सांगाल, किती कुस्त्या कराव्या लागल्या तुम्हाला एशियन चॅम्पियनशिप मध्ये?
ती भाऊ ट्रायल आता लखनौमध्ये झाली आमच्या.
हा.
त्याच्यामध्ये इथं कुस्ती झाले चार.
हम्म.
त्याच्यानंतर वरती नॅशनल इंटरनॅशनलला गेल्यावरती पाचवी माझी कुस्ती फायनल होती.
हम्म. होय काय?
हो, ती कझाकिस्तानच्या मल्लासोबत झाली होती.
हम्म, हम्म,
त्याला पण बायफॉल करत सुवर्ण घेतलं होतं.
हम्म. बरं, सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे बीच रेसलिंग आणि बऱ्याच जणाला ह्या स्पर्धेचे ट्रायल कधी होत्यात माहित नसते, कुठं होत्यात माहित नसते. ज्या पद्धतीनं आपल्याकडे जिल्हा, राज्य, देश अशा पातळी निवड चाचण्या होत असतात, तिथनं जावं लागते. परंतु हे बीच रेसलिंग काय, त्यांचं प्रोसेस काय असते?
मग इथून मागं कसं बीच रेसलिंगला एवढं काही हे नव्हतं, क्रेज नव्हती.
हम्म हम्म
आता एशियामध्ये पण, वर्ल्डमध्ये तर आणि ऑलिम्पिकमध्ये पण बीच रेसलिंग म्हणजे सरकारने ॲड केलेलं आहे आता.
हम्म. बर बर बर. आता तुम्ही
ऑलिम्प ऑलिम्पिकमध्ये पण ॲड केलं आहे बीच रेसलिंग.
होय काय?
हो,
हा हा. आता तुम्ही दोन्ही एशियन चॅम्पियनशिप मध्ये खेळलात, फ्री स्टाईल आणि बीच रेसलिंग मध्ये.
बीच रेसलिंग. हो,
आता त्यात जर बोलायचं झालं तर दोन्हीचाही निकाल काय झाला? यात तर तुम्हाला बीच रेसलिंग मध्ये सुवर्ण पदक आहे आणि त्या स्पर्धेमध्ये काय,
त्या स्पर्धेमध्ये मला इंजुरी झाली कुस्ती करताना.
म्हणजे किती कितव्या कुस्तीला इंजुरी झाली?
दुसऱ्या कुस्तीला इंजुरी झाली, त्याच्यामुळे आठ नाही कुस्ती कोर होता आमच्या, चार एकनीस कुस्ती, तीन एकनीस कुस्ती झाली.
हा हा. तीन तुमचे गुण होते, तीन होते.
माझा एक होता, त्याची तीन होती.
हा, पण इंजुरी नाही झाली असती तर कदाचित निकाल वेगळा झाला असता, वेळ असणार शिल्लक.
हां हां निकाल वेगळा होता. हो, वेळ होता.
आता बीच रेसलिंग बद्दल जर बोलायचं झालं त्यावर थोडं आपण चर्चा करूया, कारण की ह्याबद्दल आपल्या पहलवानाला एवढं मला वाटते ज्ञात नसणार आहे, माहिती नसणार. ज्या पद्धतीनं आपण ग्रीको रोमनचे आणि फ्री स्टाईल मध्ये असतोय त्याच तेच नियम असतात का फ्री याच्यामध्ये बीच रेसलिंग मध्ये?
भाऊ, कुस्तीला आता बीचचं कसं आहे, या कुस्तीपेक्षा अवघड कुस्ती बीचची.
होय काय?
त्याच्यामध्ये एकच राऊंड असतो तीन मिनिटांचा, मध्ये ब्रेक नसतो अजिबात.
हम्म हम्म
आणि जरी प्रतिस्पर्धीचा गुडघा जरी खाली टेकला तरी एक गुण असतोय,
हम्म. आपल्या ह्याच्यात बाकीच्या स्पर्धेत नसतात.
बाकी स्पर्धेत नसतंय. आणि खाली ग्राउंडची कुस्ती काय नसते, त्या डायरेक्ट वरने गुडघा टेकला, ॲक्शन झाली, एक पॉईंट देतात, कुस्ती ओपन करतात.
हम्म हम्म
अशी तीन गुणांची कुस्ती राहते फक्त ती.
हम्म
आणि डायरेक्ट जर वरतून ॲक्शन पडली, आपली कुस्ती पिस्टलमध्ये चारची ॲक्शन असते, ते वरतून एक ॲक्शन पडली तशी तर तीन गुण देऊन कुस्ती संपते डायरेक्ट.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे त्यात जास्त रिस्क पण घेऊ शकत नाही आपण.
आता मातीमध्ये आपण सराव करतो मैदानी कुस्तीसाठी आणि स्पर्धेची तयारी करतोय आपण मॅटवर.
हा
तसं तुम्ही कुठं सराव केला, कुठल्या वाळूच्या ह्याच्यात सराव केला? कारण बीच रेसलिंग म्हणजे ते वाळूतल्याच कुस्त्या असतात.
हा बाबा, पण आता सराव तर असा काही नव्हता स्पेशल, पण आता मैदानी कुस्त्या बऱ्यापैकी चांगल्या करत असल्यामुळं मला त्याचा खूप फायदा झाला बीच रेसलिंग.
हा हम्म ज्यामध्ये आपण मातीत खेळतो तीच तुम्ही वाळू समजून त्या वाळूच्या बीच मध्ये खेळलात.
हो, ती कुस्ती केली तिथं
एकूण कुस्त्या किती करावं लागल्या तुम्हाला?
तिथं पाच कुस्ती करायला लागल्या.
शेवटची कोणत्या पलवानाबरोबर होते?
कझाकिस्तानवाल्यासोबत होती.
बर,
हो,
जे काय पाच कुस्त्या केल्या तुम्ही त्यातले गुणफलक कसे होते?
बहुतेक सगळ्यांना बायफॉल हरवलं मी.
होय का?
हो,
अरे वा वा वा.
त्यात एका कुस्तीला फक्त एक गुण गेला होता माझा, बाकी सगळे बायफॉल केले.
हम्म. जसं पलवान आपल्या इकडं स्पर्धेला मैदानाला प्रचंड पब्लिक असतंय, तसं तिथं प्रेक्षक होतं का असं समुद्र किनारी?
समुद्रकिनारी प्रेक्षक होतं आणि तिकडे कसं आता इंटरनॅशनल असल्यामुळे जे तिथे ग्राउंड लेवलचे लोक आहेत तेवढेच येतात.
हा.
आता बाहेरून कोण तिकीट करून तर जाऊ शकत नाही असं, त्याच्यामुळे जे त्यांचा स्टाफ होता तो आणि काही तिथलं लोकल पब्लिक तेवढंच होतं.
आता हे जे मेडल बघताय तुम्ही, तीन मेडल आहेत, तीन महिन्यात तीन मेडल आहेत. खेलो इंडिया आणि एशियन चॅम्पियनशिप बीच रेसलिंगचं. हे कुठला पहलवान?
नॅशनल नॅशनलचं सब ज्युनियर
नॅशनलचा आहे. नॅशनलला आहे सुवर्ण पदक. आणि ह्याला कुठला येऊ?
हे पण सुवर्ण आहे.
हा, तिन्ही सुवर्ण पदक. तीन महिन्यात तीन सुवर्ण पदक पहलवानाने मिळवलं. पहलवान, त्या स्पर्धेबद्दल मला सांगा, ते कुठं स्पर्धा होत्या, कशा कुस्त्या केल्या?
मग हे मेडल भेटलं, हे बिहारला स्पर्धा झाली ती खेलो इंडियाची, त्याच्यामध्ये पाच पाचवी कुस्ती माझी फायनलची होती.
हा, बिहारला जाते, बरोबर. हा
त्याच्यामध्ये पण मी एका एकाला पण पॉईंट दिला नव्हता, सगळ्यांना म्हणजे वन साईड हरून कुस्त्या गेल्या होत्या सगळ्या.
हम्म
त्यानंतर ही पलवलला नॅशनल झालं जी हे मेडल आहे ते, त्या नॅशनलमध्ये पण कुणाला गुण दिला नव्हता आणि तिथं पण सगळे वन साईड हरून गोल्ड घेतलं होतं.
हम्म हम्म ते हा. हम्म कुठले होते दोन्ही? दोन्ही जे आहेत आता भारतात स्पर्धा झालेल्या, आणि त्यात कोणते पहलवान आलेले फायनलच्या कुस्तीला?
खेलो इंडियाला फायनलला राज राजस्थानवाला होता, हा त्याला आठ झिरो करून कुस्ती जिंकली होती.
बर. हम्म हम्म हम्म
कुस्ती झाली ती पूर्ण चार मिनिट, पण स्कोर होता आठ झिरो. आणि जेव्हा पलवलचं नॅशनल झालं तेव्हा दिल्लीवाल्यासोबत कुस्ती झाली ती, त्याला दहा झिरो करून पहिल्या एका मिनिटात कुस्ती जिंकलो होतो.
हम्म. मला वाटते दोन वर्षापूर्वी तुम्ही एशियन चॅम्पियनशिपला पण सुवर्ण पदक आहे.
होय,
ती स्पर्धा आणि आता ही झालेली स्पर्धा, ती एकच स्पर्धा आहे का एशियन चॅम्पियनशिप का वेगवेगळी आहे?
ती एकच स्पर्धा, ती फक्त अंडर फिफ्टीनची होती आणि ही सब ज्युनियरची.
आणि आता खेळलेली? बर बर बर. आता पहलवान, या दोन्ही मेडलला जे आहे पहलवानासाठी महत्वाचे असतातच, परंतु यावर एक करिअरच्या दृष्टिकोनातून पहलवानाला काय फायदा होऊ शकतो का, आणि नवीन पहलवानाने त्या दृष्टिकोनातून असे मेडल साठी काय केलं पाहिजे?
हो, आता याच्यामध्ये कसं सब ज्युनियर किंवा फिफ्टीनच्या वेळेसाठी तर एवढी काय क्रेज नसते भरतीसाठी किंवा याच्यासाठी.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये आता एक आपल्याला कसं ग्रीप भेटते किंवा मेडल बसते, मग अजून केलं पाहिजे, अजून मेडल.
बरोबर. हम्म
जेव्हा सब ज्यु जेव्हा ज्युनियरला मेडल येईल त्यामधून आर्मीमध्ये किंवा कुठं पण आपलं काम होऊ शकतं त्या मेडलवरती लगेच.
हम्म. हम्म.
आणि त्याला हे जर बाकीचे मेडल असतील सपोर्टला तर लवकर काम होऊन जातं.
हम्म. आता वर्ल्ड चॅम्पियनशिपची स्पर्धा कधी आहे आणि कोणत्या देशात असणार आहे?
वर्ल्ड चॅम्पियनशिप पंचवीस सप्टेंबरला आहे, ग्रीस देशामध्ये होणार आहे ती पण.
हम्म. बर.
तिथं पूर्ण विश्वातनं येणार मुलं, अशी स्पर्धा आहे.
पहलवान, आता कझाकिस्तानला होती ना ही स्पर्धा?
ही स्पर्धा व्हिएतनामला होती.
व्हिएतनामला. तर मी काय म्हणतोय, आता बऱ्याचदा आपण त्या देशात जात असतोय किंवा तुम्ही स्पर्धेनिमित्त जाताय, त्यावेळेस तुमचे कोण असतात भारतातले सोबत? असा दबाव येत नाही का, हो आपण एकटाच चाललोय नवीन ठिकाणी?
आता भाऊ इथून तर काही सोबत घेऊन जाऊ शकत नाही कोणाला.
हा,
आता आमच्यासोबत आम्ही महाराष्ट्रातनं पाच जण होतो, दोन तीन ग्रीकोला होते आणि दोन फ्रीस्टाईलला.
बर बर. हम्म. दोन्हीची स्पर्धा एकदमच असतात?
हो एकदम होत्या. आणि इथून कसं झालं, अगोदर आमचा कॅम्प लागला होता लखनौमध्ये.
हम्म. हम्म.
दोन त्यांचे दोन कोच होते, एक फिजिओ आणि एक डॉक्टर, अशी आमची टीम होती इथून जाताना.
हम्म. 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 अतिशय चांगल्या पद्धतीनं पैलवानांच्या कुस्त्या तर असतात, मैदानी असो किंवा स्पर्धेत असो, ऑलराऊंडर पैलवान आहेत. बीच रेसलिंग असो, मॅटवरची कुस्ती असो, मातीतली कुस्ती आहे, तिन्ही कुस्तीमध्ये सुद्धा चांगले आहेत पैलवान. आता प्रत्येक पैलवानाची एक खासियत असते की एखादा पैलवान मॅटवर चालतोय तो मातीवर चालत नाही, मातीवर चालतो तो मॅटवर चालत नाही. पण काही तुमच्यासारखे असे मोजके पैलवान आहेत की ते सगळीकडेच चालतात. त्याच्या मागचं रहस्य काय, त्यासाठी काय करावं लागेल?
भाऊ कसं तसं काय ना, अगोदर तर मी पहिले कुस्तीचे तीन चार वर्ष मातीतच प्रॅक्टिस केली आहे.
हम्म.
मॅट आत्ता पुण्यात आल्यापासून मॅटवरती प्रॅक्टिस करायला लागलोय.
हम्म.
त्याच्यामुळे मातीतली कुस्ती पण बऱ्यापैकी चांगली चांगल्या प्रकारे खेळतो आणि बऱ्यापैकी खूप फरक पडतो. जर मातीत प्रॅक्टिस असेल तर मॅटवर कुस्ती कराय खूप अडचणी येतात.
हम्म. हम्म.
मातीत कशी उभं राहून कुस्ती करायला सवय लागलेली असते, तसं मॅटवर चालत नाही.
हम्म. हम्म.
पण ती काही प्रॅक्टिस काही काय प्रॅक्टिस केल्यावरती माझ्याकडून चुका आहे तर दुरुस्त होऊन जातात.
हम्म. हम्म. आता पैलवानांच्या मैदानी कुस्त्यात खूप चांगल्या होतात, प्रेक्षणीय असतात आणि बऱ्याचशा पैलवानाचा आपण बघतोय कुस्त्या आणि त्यातली एक सुजय तनपुरे आहे की त्यांची कुस्त्या मला आवडतात आणि आवर्जून मी ती शूट करण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, कारण की आपल्याला एवढे डाव बघायला मिळतात त्यांच्यामध्ये आणि स्पीडची कुस्ती आणि कोणताही पहलवान असो, पहलवानाने कधी म्हणलेलं नाही की ह्या पहलवानाबरोबर कुस्ती घ्या, त्या पहलवानाबरोबर कुस्ती घ्या, असं का नाही. कोणी पण असो पहलवानाबरोबर कुस्त्या खेळायला तयार असतात. पहलवान, तुमची क्रेज पब्लिकमध्ये मैदानीमध्ये खूप आहे आणि संदीप गुंजाळ आमचे मित्र आहेत, कालच फोन आलेला त्यांचा की वैरागला नऊ तारखेला मैदान आहे, तुमची कुस्ती घेणार आहेत.
होय होय.
आणि मला वाटते मागच्या वर्षी पण तुमची कुस्ती तिथे घेतलेली आहे आणि हेच पब्लिकचं डिमांड असतंय की तुमच्या कुस्त्या चांगल्या होत्यात म्हणून ते घेत असतात. आणि तशा पब्लिकसाठी, प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
भाऊंचा मला पण फोन आला होता त्यांनी त्यांनी मला मागच्या पाठीमागच्या वर्षी मैदान झालं तेव्हा सांगून ठेवलं की बा पुढच्या वर्षी पण तुझी कुस्ती फिक्स घेणार आहे आम्ही, तारीख कोणाला देऊ नका. तारीख मला मागं स्पर्धा होती बालेवाडीमध्ये बालराज्य अजिंक्य स्पर्धा, तेव्हाच मला त्यांनी तारीख सांगून ठेवली, तारीख देऊ नका कुठं.
हम्म. हम्म.
त्यांचा कॉल पण झाला माझी, त्यांना सांगितलं की कुस्ती देईल म्हणून.
हम्म.
तिथं पण तुम्हीच होते शूट करायला, मागच्या वर्षी पण कुस्ती झाली तिथं.
हो, मीच होते. हा हा.
आणि भरपूर म्हणजे कुस्ती क्षेत्रामुळे भरपूर प्रेम भेटले, सगळीकडे ओळखी बिळखी खूप काही भेटलं.
हो. हम्म.
दुसऱ्या क्षेत्रात असतो तर एवढं प्रेमही भेटलं नसतं कोणाकडून.
हम्म. आता तुमचं अभिनंदन बरेचसे प- राजकीय मंडळींनी केलेलं आहे, परंतु तुमच्या घरी पण आलेलो आहे मी. तुमचं गाव कोणतं आपण गेलेलं?
शिवरगाव
हा, शिवरगाव. असं जसं काय पलवानाची काय एवढी परिस्थिती मोठी नाही आहे, परंतु एक पलवानाला सहकार्य बऱ्याच जणांचं होत असते कुस्ती क्षेत्रामध्ये, त्यामुळं पलवान पुढे जात असतो आणि जो काय पलवानाचा खर्च असतोय ते मदत होत असते. आता पलवान तुमचे बरेचसे मेडल आहेत, ते सर्व माग आई वडिलांचं तर खूप मोठं सहकार्य असतंय, कारण कष्ट असतंय, परंतु त्या व्यतिरिक्त तुम्हाला कोण कोण सहकार्य करले की इथपर्यंत पोहोचण्यासाठी?
आमचे गावातले असतात होते विठ्ठल देवकते, भावाचं माझं गणेश तनपुरे, विकास तनपुरे, त्यांनी अगोदर गावातच प्रॅक्टिस करून घेतली.
हम्म.
त्याच्यानंतर गावात मॅट नव्हती, मग स्पर्धेतली कुस्ती खेळायला मग इकडे मला पाठवलं मामासाहेब मोहोळला.
हम्म, हम्म.
इथं पंकज हरपुडे, महेश मोहोळ, अक्षय शिंदे असतील, ते आमचे कोच आहेत नितीन कोसा म्हणून, त्यांनी मग इथं प्रॅक्टिस करून घेतली.
हम्म. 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 आता स्पर्धा आहे जवळच आलेली आहे, त्यासाठी आता वेगळं काय शेड्यूल आहे का तुमचं? बाबा डाएट असो किंवा प्रॅक्टिस असो, काय आहे तेच रेग्युलर?
आता तर भाऊ मागच्या चार तीन चार महिन्यापासून रोज धावपळ चालू आहे स्पर्धेमुळे इकडे तिकडे.
सत्कार सन्मान इकडे तिकडे.
आणि सत्कार कमी पण स्पर्धा एक झाली की एक स्पर्धा होते, त्याच्यामुळे प्रवास लय झाला इकडे जा तिकडे, त्याच्यामुळं काही इंजुरी पण झाली आहे.
हा हा. हम्म.
त्यामुळे डॉक्टरांनी पण सांगितलं एक पंधरा दिवस रेस्ट करून फक्त फिजिओ करायचा आहे, सारी बॉडी कव्हर झाल्या मग त्या स्पर्धेची तयारी सुरू करायची.
हम्म, हम्म. विश्रांती घ्या. हम्म. आई वडिलांची प्रतिक्रिया काय होती? गावाकडे गेलाय का मेडल मिळाल्या?
नाही मेडल खेलो इंडियाचं पहिलं मेडल बसलं तेव्हापासून घरी बोलावत आहेत, गाववाले पण बोलावत आहेत सत्कार करायला, पण पुढची स्पर्धा लगेच होती, त्याच्यामुळे गावाकडे पण जाता आलं नाही अजून.
हा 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 बरोबर. म्हणजे गावाकडे तुम्ही मेडल मिळालं तसं गेलं नाही.
नाही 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 गेलं.
<laughs> म्हणजे पलवानासाठी प्रत्येक दिवस हा महत्वाचा असतो. एक दोन दिवस जरी सुट्टी काढले तर आठवडाभर तो प्रॅक्टिस मागे येतोय. त्यामुळे हे पण शेड्यूल आणि डिसिप्लिन पलवानांनी लक्ष देणं महत्वाचे आहे. तर आता पलवान पुढचं ध्येय काय असणार आहे?
पुढचं देव असं आता सांगण्यापेक्षा नक्कीच करून दाखवल मी सगळ्यांना, आणि भारतासाठी नक्कीच आपल्याला एक उत्तम प्रकारचं मेडल आणून देईल की बाबा भारताचं नाव उंचावर जाईल सगळ्या विश्वामध्ये.
हम्म. हम्म, हम्म. बरं, आता पहिला मला तुमची मेडल बद्दलच सांगा. तुम्ही नॅशनल किती वेळेस झालेला आहे, परत एशियन चॅम्पियनशिप, खेलो इंडिया, हे सगळं सांगा मला एकंदर.
हो, आता एक गोष्ट काय महत्वाची म्हणजे नोटीस करण्यासारखी आहे की मागच्या वर्षी मागच्या म्हणजे अंडर फिफ्टीला पण आपले तीन मेडल आहेत, तिन्ही ते पण नॅशनलला दोन सुवर्ण आहेत आणि इंटरनॅशनलला एक सुवर्ण आहे, आणि अंडर सब ज्युनियरला पण दोन नॅशनलला सुवर्ण आहे आणि इंटरनॅशनलला पण सुवर्ण आहे.
हा बरं बरं. कोणकोणते आहेत? हा, अरे वा. हम्म. हम्म. हम्म.
माझे आतापर्यंत मी स्पर्धा खेळलो त्यामध्ये सगळे गोल्डच बसलेत माझे, सिल्वर किंवा ब्रॉन्झ मेडल माझ्याकडे अजून तर नाही कुठल्या स्पर्धेचं.
हम्म.
उत्तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली तिथं पण सुवर्ण बसलं होतं.
अरे वा.
असे सात मेडल आहेत माझ्याकडे आणि सात पण गोल्ड आहेत.
हम्म.
सात गोल्ड आहेत म्हणून तुम्हाला सोन्या म्हटलं जातं काय? आता लाडानं तालमीतले बरेचसे पहलवान अक्षय भाऊने म्हणले की सोन्याला बोलव म्हणून, म्हणलं सोन्या काय म्हणतात?
तर
कारण सुवर्ण पदकाची मानकरी आहे म्हणून सर्व गोल्ड आहे म्हणून म्हणतात का सोन्या का? तो पणच नाव आहे.
नाही नाही तो पण नावच आहे सोन्या.
हा, पण त्या नावाला शोभेल अशी कामगिरी केला तुम्ही नक्कीच.
होय, कामगिरी.
आणि बरचसं काही गोष्टी जाणून घेण्यासारख्या आहेत, परंतु पैलवान आणि पहलवानांच्या बद्दल आपण अगोदर पण मुलाखत घेतलेली आहे. अंडर फिफ्टीन मध्ये असणार आहे त्यावेळेस मुलाखत घेतली, ती खूप व्हिडिओ चाललाय आणि तुमच्या भागातल्या लोकांचे बरेचसे कमेंट येत होते मला की पहलवानाची मुलाखत घ्या म्हणून, ते आपण घेतली. त्यामुळे आज परत परत आपण तेच प्रश्न विचारणार नाही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून पहलवानांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि पहलवान सिनियर साठी खेळण्यासाठी किती वय मर्यादा लागते, कधीपासून सिनियरला खेळता येते आपल्याला?
मग आता मग ज्युनियर चालू झाले माझं. मागच्या वर्षी ज्युनियरची ट्रायल पण दिली मी.
हम्म. हम्म.
या वर्षी आता ज्युनियरची एशियाची ट्रायल नाही दिली, कारण आम्ही कॅम्पमध्ये होतो तिथे.
हम्म.
आता येणाऱ्या ज्युनियरचे ट्रायल देऊन ज्युनियरला पण चांगली कामगिरी करायची, त्याची तयारी करायची आता या स्पर्धेनंतर.
आणि महाराष्ट्र केसरीला कधी खेळता येईल तुम्हाला आणि कधी खेळणार?
महाराष्ट्राशी या वर्षी खेळायचो.
म्हणजे वयाच्या सतरा अठराव्या वर्षी खेळू शकतो आपण, खेळू शकतो.
हा, ज्युनियर चालू झाल्या खेळू शकतो आपण.
हा, नक्कीच पहलवानाच्या माध्यमातून तिकडे पण तुम्हाला सुवर्ण पदक अनेक असे बघायला मिळतीलच. आणि सांगायचं झालं तर पहलवानाची क्रेज खूप आहे, पब्लिक डिमांड आहे, त्यामुळे कुस्त्या लोक घेत असतात. आणि मी आवर्जून सांगतो, तुम्ही मोठ्या पहलवानांच्या कुस्त्या घेताय, भरपूर तुम्ही त्यांच्यावर खर्च करताय, केलं पाहिजे, सगळ्या पहलवानाला मानधन चांगलं मिळालं पाहिजे. पण अशा गटातील पहलवान असे बरेचसे हिरे आहेत जे की गोल्डन पहलवान म्हणू शकतो, ह्यांच्या पण कुस्त्या मैदानी घ्या, कारण जेणेकरून त्यांना आर्थिक मदत होईल. आणि जेवढं चांगलं पैसे देता येईल त्यांना तेवढं चांगले तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. कुस्ती कमिटींना एक विनंती आहे माझी, कारण की खऱ्या खट्ट काटा कुस्त्या ह्या गटातील पहलवानामध्ये उत्सुकतेनं पब्लिक बघत असते आणि चांगल्या कुस्त्या या गटातील पहलवानामध्ये बघायला मिळतील. मोठ्या पहलवानाच्याही कुस्त्या चांगल्या असतात, ज्या पद्धतीनं तुम्ही त्यांना आर्थिक सहाय्य करत असताय, चांगलं मानधन देताय, तसे ह्या पहलवानाला पण गटातील पहलवानाच्या जे काही चांगले पहलवान आहेत त्यांच्या आवर्जून कुस्त्या घेतलं पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून या मुलाखतीला येथेच थांबवतो आणि पुढील वाटचालीसाठी वर्ल्ड चॅम्पियनसाठी पहलवानाला आपण शुभेच्छा देतो या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.